जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अठरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीचे अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीवरील प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. क्वेश्चन बघूया. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला दिलं होतं आणि प्रश्न असा होता की गुरु गोविंद सिंग यांची जयंती केव्हा साजरी करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सतरा जानेवारी रोजी. सतरा जानेवारी रोजी गुरु गोविंद सिंग यांची जयंती ही साजरी केली जाते आणि सतरा जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी गुरु गोविंद सिंग यांची जयंती साजरी करण्यात आली आणि ही त्यांची तीनशे सत्तावन्नवी जयंती होती. तर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. भारत आणि मालदीव यांच्यातील उच्चस्तरीय कोअर ग्रुपची पहिली बैठक ही कोणत्या ठिकाणी पार पडली? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, माले या ठिकाणी. माले ही मालदीवची राजधानी आहे आणि या ठिकाणी भारत आणि मालदीव यांच्यातील उच्चस्तरीय कोअर ग्रुपची पहिली बैठक ही पार पडली आहे. मालदीवची राजधानी आहे माले आणि मालदीवचे अध्यक्ष आहेत मोहम्मद मुइझू. हे सध्या खूप चर्चेमध्ये आहेत मोहम्मद मुइझू, कारण मालदीवमधील अधिकाऱ्यांनी मोदींसंदर्भात आक्षेपार्ह विधाने केली होती आणि त्या संदर्भातच ते मालदीव हे चर्चेमध्ये आले होतं आणि त्यामुळेच मालदीवचे अध्यक्ष, राजधानी या संबंध या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे इथे लक्षात ठेवा की भारत आणि मालदीव यांच्यातील जी उच्चस्तरीय कोअर ग्रुपची पहिली बैठक आहे ती माले या ठिकाणी पार पडली आहे आणि मालदीवचे अध्यक्ष हे मोहम्मद मुइझू हे आहेत. प्रश्न क्रमांक दोन बघूया. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रिबिल्डिंग ट्रस्ट. रिबिल्डिंग ट्रस्ट ही जी आहे ही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणजेच ज्याला आपण जागतिक आर्थिक मंच असे म्हणतो याची दोन हजार चोवीसची थीम आहे.
प्रश्न क्रमांक तीन बघूया. पाकिस्तानच्या दहशतवादी कारवाया थांबवण्यासाठी भारतीय सैन्य दलाने कोणते अभियान सुरू केले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ऑपरेशन सर्वशक्ती. पाकिस्तानच्या दहशतवादी कारवाया थांबवण्यासाठी भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सर्वशक्ती हे अभियान सुरू केले आहे. तर ऑपरेशन गंगा हे कोविड नाईन्टीनमध्ये इतर देशामध्ये फसलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन गंगा हे ऑपरेशन चालवण्यात आले होते. ऑपरेशन अजय हे कशा संदर्भात आहे? तर ऑपरेशन अजय हे जे आहे इस्रायलमधील भारतीयांना भारतात परत आणण्यासाठी ऑपरेशन अजय हे चालवण्यात आलं होतं. आणि ऑपरेशन दोस्त हे तुर्की आणि सिरियामध्ये जो भूकंप झाला होता दोन हजार तेवीसमध्ये, त्या दरम्यान तुर्की आणि सिरियाची मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन दोस्त हे ऑपरेशन राबवले होते. हे सुद्धा येथे लक्षात ठेवा, हे फार महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक चार बघूया. परंपरागत खेळ जल्लीकट्टू हा कोणत्या उत्सवादरम्यान आयोजित केला जातो? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पोंगल. तर पोंगल या सणाचे चार दिवस असतात आणि त्यापैकी तिसऱ्या दिवशी जल्लीकट्टू हा जो खेळ आहे की ज्यामध्ये बैलाचं जे आहे त्याच्या शिंगामध्ये थैली टाकली जाते आणि ती बाहेर काढावी लागते. आणि हा सण फार चर्चेमध्ये होता, कारण त्यामध्ये त्या पशुला सुद्धा इजा होत होती आणि त्यामध्ये जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला व्यक्तीचा मृत्यूसुद्धा होत होता आणि त्यामुळे हा जो खेळ आहे या खेळावर बंदीसुद्धा घातल्या गे गेली होती, पण नंतर ती बंदी उठवण्यात आली होती. त्यामुळे सुद्धा हा खेळ खूप चर्चेमध्ये होता. तर लक्षात ठेवा की जल्लीकट्टू हा जो सण आहे हा पोंगल या सणादरम्यान हा खेळ आयोजित केला जातो आणि पोंगल हा जो सण आहे हा तामिळनाडूमधील सण आहे आणि या सणाच्या तिसऱ्या दिवशी जल्लीकट्टू हा जो खेळ आहे हा आयोजित केला जातो. प्रश्न क्रमांक पाच बघूया. वर्ल्ड चेस चॅम्पियनला हरवणारा भारताचा दुसरा बुद्धिबळपटू ठरला आहे. तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे आर प्रज्ञानंद. आर प्रज्ञानंद हा वर्ल्ड चेस चॅम्पियनला हरवणारा भारताचा दुसरा बुद्धिबळपटू ठरला आहे. तर पहिला खेळाडू असा कोण होता? पहिला बुद्धिबळपटू होता विश्वनाथ आनंद. खेळाडू वर्ल्ड चेस चॅम्पियनला हरवणारा भारताचा पहिला बुद्धिबळपटू होता आणि आर प्रज्ञानंद हा आता दुसऱ्या बुद्धिबळपटू ठरला आहे. आणि त्याचबरोबर लाईव्ह रेटिंगमध्ये विश्वनाथ आनंदला आता आर प्रज्ञानंद याने मागे टाकलेले आहे.
तर नेदरलँड या ठिकाणी टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि त्यामध्ये चीनच्या डिंग लिनेर याला हरवून वर्ल्ड चेस चॅम्पियन होता तो डिंग लिनेर याला हरवून हरवणारा भारताचा दुसरा बुद्धिबळपटू आर प्रज्ञानंद हा ठरला आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूया. कोणत्या देशाच्या संसदेने कुत्र्याच्या मांसाच्या उत्पादनावर बंदी टाकणारे विधेयक मंजूर केले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या देशाच्या संसदेने कुत्र्याच्या मांसाच्या उत्पादनावर बंदी टाकणारे विधेयक मंजूर केले आहे. प्रश्न क्रमांक सात बघूया. चर्चित फास्टॅग हे कोणत्या तत्वावर कार्य करते? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. चर्चित फास्टॅग हे रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन या तत्वावर कार्य करते. प्रश्न क्रमांक आठ बघूया. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या कामगारांसाठी विमा योजना कोणी सुरू केली आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राजनाथ सिंह यांनी. तर संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंह आणि यांनी बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचे जे कामगार आहेत यांच्यासाठी विमा योजना ही सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. बर्नार्डो एरवलो हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती झाले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ग्वाटेमाला. प्रश्न क्रमांक दहा बघूया. केंद्राच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरले आहे. तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बर्निहाट. बर्निहाट हे जे ठिकाण आहे हे केंद्राच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमधील भारतातील सर्वात प्रदूषित शहर ठरले आहे आणि हे जे ठिकाण आहे हे ब मेघालय या ठिकाणी आपल्याला या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर प्रश्न असा आहे की समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य कोणते ठरले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत आणि यापैकी योग्य उत्तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.